सांगा पाहू आमदार राजू खरे कोणाचे? नमस्कार, मी कविता. मोहोळ मतदारसंघातील राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे, राजू खरेंची निष्ठा नेमकी कोणावर? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी चिन्हावर विजय मिळवलेले आमदार राजू खरे गेल्या काही महिन्यांपासून वारंवार वेगवेगळ्या राजकीय व्यासपीठांवर दिसत आहेत आणि यामुळेच त्यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी खरे स्वतः जातात, तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी वारंवार उपस्थित राहतात. यालाच अधिक मसाला मिळाला तो सांगोल्यात झालेल्या एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमामुळे. तुतारीवर निवडून आलेले राजू खरे मात्र महायुतीच्या स्टेजवर ठळकपणे दिसतात, स्वागताच्या जाहिराती देतात आणि त्याचवेळी स्वतःच्या पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीला दांडी मारतात. यामुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात एकच कुजबूज सुरू आहे, खरे पवारांचे आहेत की शिंदेंचे? यात भर टाकली त्यांच्या विधानांनी. मी तुतारीवाला नुसता नावाला आहे, सत्ता आमचीच आहे, चुकून तुतारी हाती घेतली या वक्तव्यांनी ते स्वतःची राजकीय दिशा बदलत आहेत की आधीपासूनच वेगळ्या समीकरणात आहेत, यावर चर्चेची ठिणगी पडली आहे. मात्र चित्राला ट्विस्ट आला तो दोन दिवसांपूर्वी शरद पवार सोलापुरात आले तेव्हा त्यांच्या शेजारीच राजू खरे बसलेले दिसले. यानंतर पुन्हा एकदा संभ्रम वाढला. नेमकं खरेंची राजकीय निष्ठा कुठे स्थिर आहे? मोहोळ मतदारसंघात आज सर्वात मोठा प्रश्न हा नाही की कोण कुठल्या पक्षात आहे, तर प्रश्न आहे आमदार राजू खरे हे तुतारीचे आमदार आहेत की शिंदे गटाचे सहकारी की अजित पवारांच्या समीकरणातले खेळाडू? राजकीय हालचाली, स्टेजवरील उपस्थिती, कधीकधीची अनुपस्थिती आणि गूढ विधानं या सगळ्यांमुळे एकच निष्कर्ष, राजू खरे सध्या राजकीय मल्टीप्लेयर मोडमध्ये आहेत. पण ते कोणाचे याचं उत्तर पुढच्या काही महिन्यात मोहोळच्या राजकारणाला बदलून टाकू शकतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.